अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवरात्री आधी काय करावे. शारदीय नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचा उपवास केला जातो, घटस्थापना केली जाते. तसेच नवरात्रीमध्ये दिवस व रात्री अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. या नऊ दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण अवश्य करावे. सर्व पितृ अमावस्यानंतर लगेचच नवरात्री सुरू होतात. घटस्थापना करण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता. घटस्थापनेच्या अगोदर घराची साफसफाई करावी. काही घरांमध्ये घटस्थापना करत नाहीत, तरी देखील तुम्ही घर अवश्य स्वच्छ करायला हवे, कारण तुमचे घर स्वच्छ असेल तरच तुमची कुलदेवी तुमच्या घरावर प्रसन्न होईल. तुम्हाला संपूर्ण घर स्वच्छ करायला वेळ नसेल, जमत नसेल तरी देखील तुम्ही ज्या खोलीमध्ये घटस्थापना करणार आहात तेथील ती खोली स्वच्छ करावी. तेथील जाळी जळमट असतील तर ती काढून टाकावी. घराचा मुख्य दरवाजा तो देखील महत्त्वाचा असतो, कारण त्या मुख्य द्वारातूनच माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते, त्यामुळे ते देखील दरवाजा स्वच्छ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर घरात आपल्या भरपूर इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतात, तसेच बंद पडलेल्या वस्तू त्यामध्ये भरपूर असतात. तुमच्या घरामध्ये जर बंद पडलेली घड्याळ असेल, washing machine, fridge, T V अशा बंद पडलेल्या वापरात नसणाऱ्या वस्तू जर असेल तुमच्या घरामध्ये आणि तुम्ही त्या कित्येक वर्षापासून अशाच घरामध्ये ठेवले असेल साठवून, तर त्या त्वरित घरातून बाहेर काढा, कारण बंद पडलेल्या वस्तूंमुळे घरामध्ये दरिद्रता तर येतेच, परंतु नात्यांवर देखील दुरावा येतो. दारासमोर तुटलेल्या चपला असू नयेत. तुमच्याकडे काही तुटलेल्या किंवा तुम्ही वापरात नसलेल्या चप्पल घरात ठेवत असाल तर त्या देखील घटस्थापनेआधी फेकून द्या. घराबाहेर दरवाजासमोर चपला न ठेवता रॅकमध्ये व्यवस्थित ठेवा. घरासमोर चपला असतील तर लक्ष्मी नाराज होते व त्यामुळे आपल्या घरात प्रवेश करत नाही. आपल्या घरात चीर पडलेले डबे, तसेच थोडी चीर पडलेली बशी असेल, दांडा नसलेला कप असेल तरी देखील आपण ती तशीच वापरत असतो, परंतु असे या वस्तूंमुळे घरात दरिद्रता येते, घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे अशा वस्तू घरात ठेवू नयेत. त्याचबरोबर कपडे, आपल्याकडे भरपूर कपडे असतात, जुने झालेले कपडे तसेच फाटलेले कपडे देखील आपण साठवून ठेवत असतो. कपड्यांवर जास्त जीव असतो आपला, परंतु असे कपडे घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते. आपल्याला सवय असते खराब झालेले वापरात नसलेले कपडे देखील आपण कपाटात व्यव कपाटामध्ये व्यवस्थित घडी घालून ठेवत असतो, परंतु ते असे कपडे तुम्ही लवकरात लवकर बाहेर काढा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.